Hi everyone, good morning.
कसे आहात तुम्ही?
सकाळचा टाय कसे आहात तुम्ही? सकाळचा टाइम आहे, चला फिरायला.
आम्ही रोज सकाळी वॉकिंगला जात असतो आणि डेली वॉकिंग करून येत असतो.
मग
दोन किलोमीटर रोज जात असतो आणि शरीर थोडं फिट फिट राहते आणि थोडं मजा वाटते थोडीशी. दिवसभर असं थकवा येत नाही आणि फ्रेश राहते.
फ्रेश.
याच्यासाठी आम्ही रोज सकाळी वॉकिंग करत असतो. बघा, आमच्या समोर पण काही माणसं आहेत, ते बघा.
खूप लांब आहेत.
आहे का?
हाय एव्हरीवन, तर हे बघा, मी आज खायला भरलेली भेंडी बनवत आहे. एकदम अशी भेंडी, त्याच्यामध्ये मसाला भरत आहे आणि फ्राय करत आहे. तर खायला खूप चांगली लागते. हे बघा, त्याच्यामध्ये असा मसाला भरते आणि ती नंतर तव्यावर फ्राय करायची. खूप छान लागते खायला, एकदम टेस्टी टेस्टी. तर ही बघा, अशी करतात भेंडी फ्राय. एक मान एक मिनिट, माझा गॅस बंद पडला होता. भेंडी फ्राय एकदम अशी खायला एवढी भारी लागते ना, खूप छान लागते खायला. भरलेली भेंडी एकदम छान लागते खायला, नक्की करून बघा तुम्ही.
तू
हे नाही पिकला, हे नाही पिकला, हे नाही पिकला, हे नाही पिकला, हे पिकला, कशाने तोडू?
कुऱ्हाडीनं.
एकच नंबर.
मागं ठेवा आता. हे नाही पिकला, हे नाही पिकला, हे नाही पिकला, हे पिकला, कशाने तोडू?
याई.
कुऱ्हाडीनं.
हे कच्चा, हे कच्चा, हे पिकला, कशाने तोडू?
कुर चाकून.
चाकून.
हे नाही पिकला, हे पिकला, कशाने तोडू?
कुऱ्हाडीनं.
आर्यान आर्यान कोण?
आर्या.
आरा कुठं कसा राहते? असा आहे का?
आरा कच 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 तोडला.
हा, आता तोडला. हे कशाने तोडू?
हे का हे का पे पेन.
वाक सांग,
पेन छद्र छद्र मारून तोडता येते.
सरळ सांग ना येड्या.
छद्र.
आता कोण नाही ले, मागं ठेव ना.
दुक आता कोण नेले?
चोरान
चोर कुठून आला?
सोडण्यातून
सोंड्यातून चोर आला, मालेगावला आला. चोरून को- काय नेलं?
आमचे का आमचे पापड चोरून नेले.
आणि ते चोरले असं होता.
आपडी थापडी आपडी थापडी जरा कान धर कान.
चल, आपडी थापडी आ- हा. आपडी थापडी गुळाची मापडी.
ए माकडं, असा एक खेळ आहे पाय. आपण असा जर हात टाकला, मी असा हात टाकला, असं
त्याचे असं आणि
अरे धर
असं
मग असं टाका लागते.
ना.
मग असं टाकलं की ते आउट होते.
आपडी थापडी कर, आपडी थापडी येते का तुला आपडी थापडी?
आपडी थापडी दुधाची बाटली गरम
आपडी थापडी गुळाची मापडी.
आपडी थापडी गुडाची थापडी, दूध गरम चाय गरम खाने वाला बेशरम.
बेशरम ही.
काना धरत असतात रे गाढवा. माई लहानपणी लय सारखं खेळायचं.
चाऊ म्याऊ.
ना चाऊ
ए, आपण ते खेळू ना शौर्य.
हा हा, धर धर.
म्याऊ. लोक हजार लोक असं धर ना.
तसं काय?
हो, असं ना. हा, आज चुल कर ना.
आपण मला साईड वाला मी आहे.
चुल तू एक तीन ऐ,
हा, थांबव. एक एकाचा नंबर नाही, तिघाची नाही, एक एकाचा नंबर झाला.
एक एक.
थांब, हिने थापडा खायचे. थांब, हिने खाऊ दे एकदा. थांब थांब, तू थांब.
खाऊ दे. मला हुकवण्यात फर्स्ट आहे, फर्स्ट.
हा धर, भर पाणी धर.
बर.
नाही रक्त खाशील ना, धरतं का?
शौर्यच्या तोंडावर लागेल बरं.
बरोबर इथं धर मजा.
ए, आरामशी मारायची.
हो, मजा धर.
गो.
बस चुकली, एक हुकली.
तर मला धर धर हसू नको, गपचूप धर.
एक हुकली, एक हुकली.
तसं नाही, बरोबर भर नाही का? मॅडस का तू? हे पाहिजे कसं कसं वर
नाही नाही, दोन हुकल्या, दोन हुकल्या.
दोन लागले. लागले.
धर धर, लवकर लवकर धर.
दोन उकल्या.
धर लवकर.
तीन हुकल्या, पाच हुकली. आ!
धर धर धर. अलीकडे इथं इथं धर, इथं इथं धर, इथं धर धर इथं. मागं नाही करायचं, असं टाईट धरायचं.
आ, वरी. आ.
उकल्या. अरे, किती हुका लागल्या.
तीन उकल्या, चार चार उकल्या, चार.
नऊ. सरळ धरा, असं धर. पाय कशी भर, पाणी भरत नाही रे बरोबर. लय मॅड आहे.
असं थांब मी.
अरे अरे, नाही लागली, याला
लागली.
लागली लागली
लागली, याला हात टाकला होता.
लागली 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 लागली.
ए, मला लागली मग. उकल्या पाच, आपण दोघं, आपण दोघं
उकल्या पाच पाच उकल्या.
जाऊ दे.
यांच्या दोघांची आता पाच उकल्या.
लाग तीन लय जोरात लागले होते हाताले.
मी I am win.
थांब रे. बरोबर धर मजा. लागली लागली.
लागली. माझ्या तोंडात आणशील.
ए, दोन लागला.
ए मम्मी, एक हुकली, एक हुकली, एक हुकली.
मग मी तुला असे हुकत.
मम्मी, मग माझी मम्मीच, मग याची नाही. मग तू असं असं करशील आणि मग मम्मी अशी करशील.
एक दोन उकल्या.
पाच उकली आहेत हा?
तू चुका लागला का म्हणून मी काय हात नाही करायला लागला.
असं असं काय असं असं. दोनच उकल्या, तीन उकळायच्या बाकी. दोन उकल्या, तीन उकली.
दोन उकळायच्या बाकी. कट लागली, कट लागली. हुकली. चार उकल्या, चार उकल्या व माय. एक राहिली ना.
पाच पाच उकल्या, पाच उकल्या.
हुकली नाही, हुकली नाही.
मारले असं केलंच नाही ना धर ना.
मी असंच मी असंच करू लागलो
धर ना लवकर. इथं माझा पाणी भर पहिले. इथं तिकडं नाही हात आहे इथं.
जय देव जय देव जय देव.
हा, धर असं.
माझ्या गालात लागेल. मम्मी आता तू असं कर, मी मार.
कर द्या कर तिच्याजवळ.
मी करू का?
अबे पाय- पाय- पाय-
मग थोबाडात लागल मंगाची सारखी.
इथं इथं पाहिजे.
आम्ही लय चबो चबो मारत असतो.
अबे इथं असते ना येडी. कते कते कते
घे, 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 घे.
असं जाऊ यार मम्मी.
हुकली एक हुकली.
नाही.
या कुकली.
दोन हुकल्या.
धर ना कुत्रे.
कसं करतोय ना
मम्मी ती बी करू लागली, तू असं कर नाही पण थांब
असं करू शकतो असं.
धर लवकर.
थांब, असं करायचं, असं कर.
हो, करतो करतो.
दोन हुकल्या, तीन.
ए तीन हुकल्या, दोन हुकल्या, दोन राहिल्या.
हो.
अबे थांब ना.
कते कते.
कत आहे कत आहे. अरे
मग आता सारखी लागल थोबाडा.
किती हुकले?
या चार हुकल्या.
चार चार.
चार चार.
एक पाहिजे.
बाबा रे बाबा, इथंच नाही ठेवा लागली अशी अशी.
तू ना तू तर मम्मी ही तर असं असं करू लागली वा.
बरोबर धर ना लवकर.
दुसऱ्यावर म्हणते हुकली.
मम्मीला बोलतोय मी मारल्या.
ये वा. तू तर
ए मम्मी पटकन हुको.
का लागली?
ती कशी करायला लागली अशी अशी काय.
कसं सरळ हातावर मारता इथं काय? तिकडे इकडे कुठं मारता?
सॉरी सॉरी.
चिटिंग खेळायचं नाही.
या हुकली.
आज असं काय करायला लागला? काय लागायला लागले.
अरे
अरे
थांब ना बा.
असं असं काय करतात दोघं मायले.
एवढा जोरात मारता, एवढा जोरात मारता ती धात्री आहे.
दोन हुकल्या.
आता हुकवायच्या आहे, चल पटकन.
हुकली दोन, तीन हुकल्या ना.
तीन. बरं उरुलुलु उलुलुलु उलुलुलु उलुलु.
ए दोन्ही हाताने नाही, असं
एकाच हाताला कानाखाली, दोन्ही हातात चिटिंग पण नाही करायचा.
मन हुरुलुलु हुरुलुलु हुरुलुलु.
इथं मार बरोबर, इकडे मार नको, मार खाशील.
मी काय करू तो असं
बांगडी फुटली तू पाय. बांगडी फुटल ना बे.
मी कसं करायचं मध्ये असं असं.
मार बरं, किती मारतात. हाण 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 हाण.
मम्मी पटकन हुकायचं.
सरळ खेळ ना, मला गुदगुल्या यावा लागल्या.
चूल केवढी आहे त्याची माझ्या गालात लागेल
कते.
हाण.
त्याला.
अरे, आज आम्ही ब्लॉग स्टार्ट करणार आहे. माझ्या मम्मी पप्पाची आज अॅनिव्हर्सरी आहे, यासाठी आज मी ब्लॉग स्टार्ट करत आहे. बरं, हे पहा, हे माझे पप्पा, हे माझा भाऊ, मी. हाय.
मम्मी गेली कॅरम मध्ये.
ही मम्मी कॅरम खेळत होती.
मम्मी इथं कॅरम खेळत होती, मेहंदी लावली मेहंदी.
ब्लॉग काढत जाऊ ना आपण मस्त. हिंदी हिंदी मराठी
गोट्या बांध तुमच्या गोट्या.
मम्मीनं नाही का मेहंदी लावली.
दोन्ही म्हणजे. आता आम्ही चाललेलो आहे केक आणायला. तर जिरी ही चटकच म्हणून काय म्हणायचं? आ, काय बरं? आज माझ्या मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे, तर मम्मीने खूप छान छान बनवलेलं आहे खायला. येते दाखवतो. कुरुड्या कुरुड्या बनवलेल्या आहेत आणि इथं तेलमध्ये तळल्या होत्या आणि याच्यामध्ये रस बनवलेला आहे. ते आम्ही <laughs> त्याची बवणी पण केलेली आहे आणि आता पावभाजी पण बनवायची आहे आणि केक आणायला पण जायचं आहे. हा, आज माझ्या मम्मीची अॅनिव्हर्सरी आहे. ही बघा, दुपारपासून मेहंदी लावून बसलेली आहे. कशी दिसती या, कशी दिसती. आता आम्ही जातोय केक आणायला. आता केक आणायला जातोय आम्ही. चप्पल घालत आहे. चला, आता आम्ही केक आणायला जात आहे. ही आमची गाडी याच्यावर जाणार आहे. चला चला चला.
बोला.
काय म्हणायचं? हम्म. आता आम्ही केकच्या दुकानामध्ये आलो आहे आणि हे वाला केक पसंत केला. आता आम्ही केक घेतला, आता आम्ही चाललोय. चला ना, चला ना, चला ना. अबे कुठे गेला बे? धरू लागलो पप्पा, इकडे या, रुसला पोरगा. हे पहा, लिहिलं आहे ना आहे. कसा वाटला कमेंट मध्ये सांगा. आ-
मम्मीचा मेकअप चालू आहे.
आज मम्मीचा मेकअप चालू आहे माझ्या आणि केक आणलेला आहे. आ- आता आम्ही मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी सादर करणार आहे.
आणि
आता मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी आहे, तर आता आम्ही मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी साजरी करणार आहे.
साजरी करतो.
ही बघा, म्हणजे बोलू नाही येत याला तरी काय बोलू लावत जा. बस तेवढं नका टाकू. Happy birthday.
Kishore मामा मोबाईल दे. फोटो काढ.
बघा, आता आम्ही मम्मी पप्पाची अॅनिव्हर्सरी सादर करत आहे. कशी कशी केक कापत आहेत ते बघा.
एवढं. नाही मी सारखं पाहिजे.
इकडे बाई तू आता.
हे माझे पप्पा माझ्या भावाला घास भरवला. आता मम्मी बनवत आहे.
तू नाही का चारणार आमच्या दोघांना जरा जरा?
हे हे कापलेलं आहे.
आता माझा भाऊ चारत आहे.
पप्पाला चारते ते, पप्पाला चार.
मम्मी पप्पाला. एकदम सुंदर आहे.
थोडाच घे हं. लय नको घेऊ म्हणजे ते.
आहे का? मम्मीला चारत आहे. मम्मीला पण चारून. आता बस मी बाकी आहे. तर मी जाते, माझा भाऊ कॅमेरा.